नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा आता मीराजवळ जाते आणि मीराला म्हणू लागते, काय गं तुझी लायकी तरी आहे का तुझी माफी मागायची? सांग यांना की तुला माफीची काय बी गरज नाही, तू पंकजला तसं बी माफ केलेलंच आहे आणि सांग यांना पटकन. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा असं काय बी बोलणार नाही. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, अगं ए बोल ना, बोल ना, तुला काय म्हणायचं आहे ते बोल. त्याच वेळेस आता मीराला लगेच आठवू लागतं की पंकजने कसं तिला, तिच्या आईला व सर्वांना फसवलेलं असतं आणि लग्नात जेव्हा पंकज लग्न सोडून पळालेला असतो त्यावेळेस तिची आईची काय परिस्थिती झालेली असते हे सगळे क्षण तिला आता इथे आठवू लागतात. त्यामुळे मीरा एकदम गप्प बसलेली असते, ती काहीही बोलत नाही. तेव्हा आता लगेच दरवाजातून पंकज म्हणू लागतो, मीरा मला माफ कर, खरंच माझं चुकलं, मी तुला खरंच मनापासून माफी मागतोय, मला माफ कर मीरा, सॉरी मीरा, खरंच माझं चुकलं, असे म्हणत असतो. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, अगं केलं ना तू माफ, मग घ्या हो, अहो आता तरी घेताल ना त्याला घरात, बघा आता मागितली त्याने माफी, आता पंकज घरात पाऊल ठेवणार. तेच लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, थांब पंकज, तू जरी माफी मागितली असशील तरी मीराने अजून माफ केलेलं नाही आहे तुला, त्यामुळे तू घरात येऊ शकत नाही. तेव्हा आता लगेच पंकज म्हणू लागतो, पप्पा मी पुन्हा माफी मागतो, मीराची पुन्हा माफी मागतो मी. तेव्हा आता पंकज पुन्हा माफी मागायला जाणार, तेच निरूपा म्हणू लागते, थांब बाबड्या, या पोरीची तू कशाला माफी मागतोय रे, तू काय चूक केलेली आहे, तू काय कुणाचा गुन्हा केलेला आहे का? मग तुला खाली मान घालायची काय बी गरज नाही आणि या लायकी नसलेल्या पोरीची माफी मागतोय तू, माझा बबड्या हिची माफी मागणार नाही. थांबा आता मीच बघते कोण अडवतोय त्याला घरात येण्यापासून, कोण काय करतंय मी बघतेच. आता निरूपा लगेच पंकजजवळ जाते आणि त्याचा हात पकडते आणि त्याला आता घरात घेऊन येते. आता मात्र घरात पाय टाकताच पाठीमागनं सत्या येतो. सत्या लगेच पंकजची कॉलर पकडतो आणि ओढून धरतो. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, अरे बबड्या चल ना. निरूपा पाठीमागे वळून बघते तर आता सत्या आलेला असतो. आता मात्र निरूपाही घाबरते आणि पंकजही घाबरतो. सत्या मात्र इथे मागचा पुढचा विचार न करता लगेच पंकजला जोरजोरात मारू लागतो. तेव्हा निरूपा म्हणत असते, अरे सत्या मारू नको त्याला, सोड बरं, सोड, मारू नको माझ्या बबड्याला. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, माझ्या बापाची इज्जत चव्हाट्यावरती टाकून गेला होता ना तू, तुला सोडणार नाही. का फसवलं माझ्या बापाला? सांग लवकर, माझ्या बापाला का फसवलं तू? आता मात्र सुधाकर भाऊही शांत बसून हे सगळं चित्र बघत असतात. तर निरूपा म्हणत असते, अरे पनोती सोड त्याला, त्याला मारू नको, काय करतोयस तू? पण मात्र सत्या खूपच भडकलेला असतो, कारण पंकजला बघितल्यानंतर आता तो कोणाचंही ऐकायला तयार नसतो. तो जोरजोरात खाली पाडून पंकजला खूप मारतो. तर आता निरूपा लगेच मीराजवळ जाते आणि म्हणू लागते, अगं ये बाई, तू काय बघत बसली? सांग ना, सांग ना तुझ्या नवऱ्याला, त्याला मारू नको म्हणून सांग ना. आता मात्र मीरा ही गप्प बसून हे सगळं बघत असते, ती बी काहीही बोलत नाही. आता निरूपा लगेच सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, नको ना रे मारू त्याला, किती मारतोय तू, नको मारू त्याला, हे बघ काहीतरी होईल त्याला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, होईल ना मग होऊ दे, त्याच लायकीचा आहे हा चोर कुठला, बापाचे पैसे घेऊन पळाला चोरटा कुठला, पळकुटा, नाही तर त्याला सोडणार नाही आता, आता बघ मी त्याला काय करतो ते. असे म्हणून आता सत्या खाली पाडू पाडू पंकजच्या पोटात जोर जोरात मार करत असतो. तर इकडे पंकज खूपच रडत असतो, मम्मा मम्मा वाचव, मला खूप लागलंय मम्मा. आता मात्र निरूपा तर रडूच लागते आणि म्हणू लागते, सत्या थांबणार आहे, काय करतोयस तू? सत्या थांब. सत्याचा हात पकडते. आता मात्र सत्या लगेच निरूपाला बोट दाखवतो आणि म्हणतो, ए निरूपा तू मध्ये पडायचं नाही हं, सांगून ठेवते, माझ्या बापाला फसवणाऱ्या चोराला मी सोडणार नाही. तर आता सत्याचा हा अवतार बघून निरूपा ही गप्प बसलेली असते, कारण सत्या खरंच खूपच भडकलेला असतो. तर आता लगेच तेवढ्यात रवी येतो आणि म्हणतो, सत्यदा काय करतोय तू? थांब बरं सत्यदा, मारू नको, आपण ना बसून प्रश्न सोडवूया, बोलून सोडवूया सगळे प्रश्न. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रव्या तू बाजूला हो, याची हीच लायकी आहे, याला ना असं फाशीला लटकायला पाहिजे पोलिसांमध्ये देऊन. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे नको ना रे मारू, प्लीज नको ना रे मारू, ऐक ना रे सत्या, असं नको करू. आता मात्र लगेच पंकजला सत्या भिंतीवरती लोटून देतो आणि तिथे लाकडी स्टूल असतं ते उचलून त्याच्या डोक्यात घालणार. तेच आता निरूपामध्ये येते. आता मात्र निरूपा लगेच कळवळीने सत्याला म्हणू लागते, नको मारू ना त्याला, नको मारू. सत्या लगेच जोरात दिशी ते स्टूल खाली फेकून देतो. सर्वजण आता सत्याकडे बघू लागतात. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणत असते, सत्या आता जर माझ्या बाबड्याला मारलं ना तर पोलिसांना बोलवे ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो निरूपा, खरं तर पोलिसांना बोलून यालाच पोलिसांच्या ताबडीत द्यायला पाहिजे, कारण खरा चोर हा आहे. बघितलं ना लग्नात कसा पळून गेला होता. आणि निरूपा तू याची बाजू घेऊ नको, कारण तुझ्या हातावरही पुरी ठेवून हा तुझा बबड्या पळालाय, तो कधीही कुणाचा होऊ शकत नाही, त्यामुळे सांगते.
चल हो बाजूला, याची ना धुलाईच करायला पाहिजे, याचे हातपाय मोडायला पाहिजे, नाहीतर आहे ना याला फाशीलाच लटकायला पाहिजे. हो बाजूला, माझ्या बापाची इज्जत चव्हाट्यावरती आणली होती ना, आता यालाच मी चव्हाट्यावरती आणतो, थांब थांब, याचा ना आता गळा चावळतो मी, म्हणजे याला फाशीची शिक्षा होईल. असे म्हणून आता सत्या पुन्हा पंकजला जोरजोरात मारू लागतो. आता मात्र लगेच रवी निरूपा दोघेही मध्ये पडू लागतात. तेव्हा आता लगेच सत्या म्हणत असतो, रव्या तू मध्ये पडू नको, तू बाजूला हो. आता लगेच निरूपा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, अहो बघत काय बसलाय तुम्ही, सांगा ना त्याला, सांगा ना नको मारू, तुमचं ऐकेल हो, सांगा ना. तेव्हा आता रवीही म्हणू लागतो, बाबा प्लीज, सत्यादाला खूप राग आलाय, त्याला सांगा ना मारू नको, खूप मारतोय हो पंकज दादाला तो, सांगा ना बाबा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, रव्या तू गप्प बैस, सत्या जे करतोय ना ते अगदी बरोबर करतोय आणि तो आता काय बी कुणाचं ऐकणार नाही आहे, त्यामुळे आता फक्त बघत बसायचं, खाऊ दे त्याला मार. आता मात्र सत्या म्हणत असतो, अरे लहानपणीही तू अशीच चूक केली होती, तू दरवेळेस चुका करतो आणि मला अडकवतो. लहानपणी मी लहान होतो त्यामुळे मला काही समजत नव्हतं, पण आता मी मोठा झालोय त्यामुळे कुठपर्यंत मी तुझ्या चुका सहन करू रे. आणि त्या दिवशी लग्नात हो म्हणाला, लग्नाला तयार झाला आणि ऐनवेळेस ही पोरगी तुझ्या गळ्यात पडणार तर पळून गेला आणि ती पोरगी पडली माझ्या गळ्यात. आता मात्र मीरा तर सत्याकडेच बघू लागते. तेव्हा सत्या म्हणत असतो, तुझ्यामुळे माझं लग्न तिच्याशी झालं, तू पळाल्यामुळं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नको ना मारू त्याला, त्याची काय चूक आहे, त्याला जर ती पोरगी आवडतच नसेल तर तो का लग्न करेल? मला तर वाटतं अशा भिकारी मुलीशी कोण लग्न करेल हे तिच्या घरच्यांना समजायला हवं होतं ना, त्यांनी कशाला पंकजला होकार द्यायचा? याने दिला असेल बळजबरीने होकार, काल याला नकार देता येत नव्हता ना याच्या बापाला, मग तिच्या घरच्यांना समजत नव्हतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा त्यांच्याकडे मागणी घालण्यासाठी मी गेलो होतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तुम्ही दाखवलं तुमचा चांगुलपणा, पण त्या लोकांना कळत नाही का, भिकारी कुठले. आणि ही पोरगी गळ्यात पडल्यामुळेच माझ्या पंकजला घरातून बाहेर राहावं लागलं, हे घर सोडून बाहेर राहावं लागलं, खूप हाल झाले त्याचे, खूप सोसलंय त्याने, खूप खूप काही सोसलंय या पोरीमुळे, फक्त हिच्यामुळे. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, एवढं सगळं होऊ नये तरीही तिचं मन शांत झालं नाही, कारण या घरात फुकटचं गिळायला यायचं होतं ना, म्हणून पंकज पळाला तर सत्याशी लग्न करायला तयार झाली आणि आलीच या घरात, हो की नाही? आता मात्र हे सगळं ऐकून मीराला खूपच वाईट वाटतं, तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, नको मारू रे, खरंच खूप सोसलंय त्याने, मी त्याला देवळाबाहेर बघितलं ना तेव्हा माझी काय परिस्थिती झाली होती माझं मलाच माहिती आहे, अहो सांगा ना तुम्ही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सोसलंय ना, सोसू दे, हीच लायकी, अजून खूप काही सोसायचं आहे त्याला, आता तर मी त्याला सोडणार नाही, आता त्याचा गेम करणारच हा सत्या, बघा तुम्ही. आता मात्र लगेच निरूपा म्हणत असते, सत्या नको ना मारू, सोड त्याला, कोणीतरी वाचवा ना त्याला, रव्या सांग ना तू.
मग आता सत्या मारत मारत पंकजला घरातून बाहेर ढकलून देतो आणि म्हणतो, चोरट्या, या घराकडे बघायचं पण नाही आहे, लगेच इथून निघायचं. माझ्या बापाची कमाई चोरतो, चोर कुठला. खरं तर तुझ्यासारखे असे बंडखोर चोर या सांगलीतून हकलूनच द्यायला पाहिजे, हो की नाही? दरोडेखोर कुठला, चल निघ इथनं. असे म्हणून आता बाहेर ओढत आणतो आणि ढकलत ढकलत रस्त्यापर्यंत नेत असतो. सर्व आजूबाजूचे लोक आता जमा होऊन सत्या आणि पंकजकडे बघू लागतात. तेव्हा लगेच निरूपा सुधाकर भाऊंना म्हणते, अहो थांबवा ना त्याला, बघा ना तो त्याला बाहेर काढून मारत मारत नेतोय, बघा ना. पण मात्र सुधाकर भाऊ काहीही बोलत नाही. तर निरूपा आता धावतच सत्याकडे येते आणि म्हणते, नको ना मारू, सोड ना त्याला. तेव्हा सत्या म्हणतो, ए निरूपा, तू मध्ये पडायचं नाही आहे, त्यामुळे तू गप्प बैस, या चोराला या घरात जागा नाही, चल निघ रे चोरा कुठल्या इथून. आता लगेच आजूबाजूचे सर्व लोक बघत असतात. सत्या आतमध्ये निघून जातो. आता लगेच निरूपाही त्याच्या पाठोपाठ इकडे घरात येते. तर आता निरूपा म्हणत असते, सत्या नको ना असं करू रे, त्यांनी चूक केली मला माहिती आहे, पण एक डाव त्याला माफ कर ना. सत्या लगेच ड्रावरमधून कुलूप काढतो आणि पंकज घरात घुसणार ते जोरात दिशी त्याचा तोंडावरती दरवाजा बंद करतो आणि आतून दरवाजाला कुलूप लावून घेतो. मग निरूपा त्याला जोरजोरात ओरडत म्हणत असते, अरे सत्या कुलूप का लावतोय, घे ना त्याला घरात रे, खूप मारलंय रे त्याला, घे ना घरात प्लीज, असं नको करू रे. पण मात्र सत्या कुलूप लावून आपल्या रूममध्ये जातो आणि आपल्या रूमचाही दरवाजा आतून बंद करून घेतो. तर इथे पंकज जोरजोरात दरवाजा वाजवत असतो आणि म्हणतो, मम्मा मम्मा मला आतमध्ये घे ना गं, बघ ना आजूबाजूचे सगळे लोक बघताय आणि हसतायत माझ्यावरती. मम्मा, ज्या घरात मी मानाने राहत होतो त्याच घरात आज मला असं धक्के मारून घराबाहेर काढलं जातंय गं मम्मा, बघ काय इज्जत राहिली मम्मा माझी, अशाने मी याच दारात जीव देईन बरं का मम्मा. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, नाही नाही बबड्या, तू असं काय बी करणार नाही आहे, तू तिथेच उभी राहा, मी तुला घरात घेईल, थांब थोड्या वेळ, तू तिथेच थांब. आता लगेच निरूपा सुधाकर भाऊंजवळ जाते आणि सुधाकर भाऊंना म्हणू लागते, प्लीज तुमचं ऐकेल ना हो सत्या, प्लीज सांगा ना, तुमचा शब्द तो कधीही खाली पडू देत नाही, सांगा ना हो पंकजला घरात घ्यायचं, बघा ना किती रात्र झाली, सांगा ना हो प्लीज. पण मात्र सुधाकर भाऊ गप्प बसलेले असतात. तर आता लगेच निरूपा मीराजवळ येते आणि म्हणते, मीरा, एक आईचं मन काय असतं हे तुला चांगलंच ठाव आहे ना, जर तुझ्या भावाला असं रात्री अपरात्री कोणी घराबाहेर काढलं तर तू त्याला घरात नाही घेणार का? सांग ना, तुझ्या नवऱ्याला समजावून सांग ना गं प्लीज, असं नको करू म्हणा, पंकजला घरात घे ना. तेव्हा मीरा आता लगेच निरूपाला म्हणू लागते, मी सांगेल त्यांना, पण ते ऐकतील माझं? नाही ऐकणार ते. आता मात्र निरूपा लगेच धावतच आतमध्ये सत्याकडे जाते. तर तिच्या पाठोपाठ सर्वजण आलेले असतात. तेव्हा निरूपा आता सत्याला आवाज देत म्हणत असते, सत्या ऐकणारे, असं नको करू, मला माहिती आहे पंकजची खूप मोठी चूक झालेली आहे, पण एक डाव त्याला माफ कर ना, एक संधी दे, हवं तर तू त्याला खूप बोल, खूप काय काय ते बोलायचं ते बोल, मी काहीही मध्ये बोलणार नाही.
पण त्याला एकदा घरात घे ना, एक संधी दे ना सत्या, तुझा भाऊ आहे ना तो, घे ना एकदा, माफ कर ना. तेव्हा सत्या म्हणतो, हो का, आत्ता तुला नात्यांची जाग आली का? इतक्या दिवस त्याने भाऊ म्हणून माझ्यासाठी काय केलंय निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या असं नको करू ना रे, एकदा माफ कर ना त्याला प्लीज, एक आईची विनंती तू ऐकणार नाही का सत्या? आता मात्र निरूपा रडत कडत इथे सत्याला हात जोडून म्हणत असते, सत्या एकदा तरी आईचं एवढं ऐकशील ना तू? तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे मात्र एक खरोखर एक आई असल्यासारखी निरूपा आता सत्याकडे हात जोडून विनवणी करत असते. आता मात्र आई म्हणताच सत्याचं मन इथे दाटून आलेलं असतं. आता मात्र निरूपा म्हणत असते, नाही इच्छा पूर्ण करणार का तुझ्या आईची एवढी, फक्त एवढीच इच्छा आहे रे, पंकजला घरात घेणार रे. आता मात्र निरूपा तिथून निघून जाणार ते सत्या पटकन दरवाजा उघडतो. आता मात्र निरूपा सत्याकडेच बघू लागते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.